मराठीची परंपरा काय आहे? मराठीची परंपरा बाराव्या शतकामध्ये मराठीमधल्या एका माणसाला वाटलं की माझ्या आजूबाजूची माणसं शहाणी करायची झाल्याशिवाय आमचा उद्धार होणार नाही, म्हणून माणसं शहाणी करायची चळवळ म्हणून एक चळवळ उभी राहिली. तिचं नाव काय माहित आहे? तिचं नाव आहे वारकरी चळवळ. वारकरी चळवळ मोक्षाची चळवळ नाही. वारकरी चळवळ अध्यात्माची चळवळ नाही. वारकरी चळवळ टिकून राहण्याची आणि जगण्याची चळवळ आहे. म्हणून नामदेवानं पहिल्यांदा लिहिलं, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. कीर्तन कशासाठी? स्वर्ग मिळण्यासाठी नव्हे, ज्ञानदीप लावायचं आणि लोकांना शान करायचं आहे म्हणून. नंतर चार शतकानंतर ही चळवळ एवढी शहाणी झाली की नुसतं ज्ञान मिळून उपयोग नाही, लढावं पण लागतं. आणि ते तलवारी घेऊन लढू शकत नाहीत, ते जास्त चांगलं लढू शकतात, हे गांधीजींनी पण दाखवून दिलेलं आहे. tukaram मग त्यानंतर सांगितलं, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने. रत्ने ठीक आहे की संपत्तीचाही ना, पण ते अगोदर सगळ्यांनी लिहिलं होतं ज्ञान म्हणजे संपत्ती आहे म्हणून. शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्द आमुच्या जीवीचे जीवन, आमचं आयुष्य शब्दामध्ये आहे. शब्दे वाटू धन जन लोका, तुका म्हणे शब्दची हा देव, शब्देची ईश्वर पूजा करू. म्हणजे या साहित्याशिवाय, या शब्दांच्या शिवाय दुसरा ईश्वर पण नाही, हे टोक आहे. म्हणून नामदेवानं पाया रचला आणि तुका झाला असे कळस आहे ज्ञानदेवे नव्हे. ज्ञानदेवांचं महत्व वेगळ्या कारणासाठी आहे. ज्ञानदेवांचं महत्व याच्यासाठी आहे की सगळी शास्त्र, सगळी पुराणं, सगळं तत्वज्ञान कोळून पिल्यानंतर ज्ञानेश्वर शेवटी येतो की माणसाच्या पलीकडे देव नाही. ज्ञानेश्वर नास्तिक होतो. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ गीतेची टीका आहे म्हणून गीतेबद्दल लिहिणार की ज्ञानेश्वर स्वतःच काय आहे त्याचं पसायदान. मग परंपरेतनं ज्ञानेश्वर कोण आहे? नाथपंथी आहे. गहिनीनाथांचा शिष्य निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथांचा शिष्य ज्ञाननाथ, ज्ञाननाथांचा सोपाननाथ, ही नाथ परंपरा आहे. त्याचा प्रमुख दत्त आहे, नंतर मच्छिंद्रनाथ आहे. घरामध्ये वारी आहे, आई वडील विठ्ठलाचे भक्त आहेत. गीतेच्या तत्वज्ञानात कृष्णाबद्दल बोलतो, पण प्रार्थना करायच्या वेळेला काय म्हणतो? विश्वामध्ये असलेल्या तुम्ही आम्ही सगळ्यांच्या बद्दल तो बोलतो.
आता विश्वात्मके देवे यज्ञ नाकारायचा आहे, पण यज्ञाला नाव पण ठेवायचं नाही. मग यज्ञ कसला? तूप घालणारा यज्ञ नव्हे, बळी देणारा यज्ञ नव्हे, लाकडं जाळणारा यज्ञ नव्हे, वाणीचा यज्ञ, ज्याच्यामध्ये माझे शब्द हे समिधा आहेत आणि तुमचे कान म्हणजे यज्ञकुंड आहे. येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे प्रसायदान. हे पुन्हा मागतोय प्रसायदान, लोकांना मागतोय. आणि बरोबर गीतेच्या विरोधात. गीतेमध्ये काय, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानाय धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. मी माझा स्वतःचं सृजन करतो आणि दुष्टांचा संहार करतो. ज्ञानेश्वर विचार करतात की माणूस कधी कधी दुष्ट असतो, कधी कधी चांगला असतो. कायम कोणी दुष्ट नसतं, कायम कोणी चांगलं नसतं. मग सगळे दुष्ट मारून टाकल्यावर माणूसच शिल्लक राहणार नाही ना. माणूस राहिला पाहिजे आणि त्या माणसानं चांगली कामं केली पाहिजेत. त्यामुळे ज्ञानेश्वर म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो, दुष्ट नाही मारायचा, त्याचा दुष्टपणा मारून टाकायचा. तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. ही एक ओळ घेतली तरी भारतात एकही दंगल होणार नाही. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. पुढे त्याचा विस्तार करताना tukaram महाराज काय म्हणतात, खेळ मांडी याला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव भाई रे, धर्म अभिमान विसरली जाती, एकमेका लोटांगणी जाती. म्हणून tukaram म्हणू शकतात, अल्ला देवे अल्ला दिलावे, अल्ला काम करावे, अल्ला दवा अल्ला दारू अल्ला सब करावे. काय म्हणायचं कारण होतं? कारण जे खेळांची भूता परस्पर जडो मैत्र जीवांचे, मग त्यात धर्म येत नाही, जात येत नाही, काहीच येत नाही. म्हणून जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म ही रे सूर्य पाहो. काय स्वधर्म? स्वधर्म म्हणजे हिंदू धर्म, मुस्लिम धर्म, ख्रिश्चन धर्म नाही आहे. स्वधर्म म्हणजे माणसाचा धर्म आहे प्रेम करणं. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. मग पुढे सांगतात ते, एक कल्पवृक्ष असला तर सगळ्या इच्छा पूर्ण होतात, एक चिंतामणी असला तर सगळ्या इच्छा पूर्ण होतात, एकावर भागत नाही. ज्ञानदेव म्हणतात, चला कल्पतरुंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते ते अर्णव पियुषाचे, अमृताचा समुद्र, कल्पवृक्षांचं अरण्य, चिंतामणीचं गाव. कुठून बघितलं ज्ञानेश्वरांनी?
ज्ञानेश्वर असे प्रकांड योगी आहे, त्यांना स्वर्गात कुठेतरी दिसलं का? नाही. त्यांना दिसलं येळूरसारखं गाव. भूक लागल्यावर भाकरी देणारा शेजारी कुणी असेल तर त्याच्या दृष्टीने तो कल्पवृक्ष आहे. तहान लागल्यावर पाणी देणारा असेल, ज्याला जी पाहिजे त्याला मदत देणारा माणूस असेल तर दुसऱ्या कल्पवृक्षाची, दुसऱ्या चेतना चिंतामणीची गरज नाही आहे. अशी गावं निर्माण व्हावी, दोष नसणारी माणसं तयार व्हावी. चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. माणसांना, समाजाला सज्जन करायसाठी अध्यात्माचा वापर करायचा आहे, त्याच्यासाठी भाषेचा वापर करायचा आहे, भांडणासाठी नाही वापर करायचा. अक्कल दोन पिढ्यांच्या मागे जेवढी होती तेवढी आम्हाला राहिलेली नाही. बघा, कोणाच्या थोड्या भावना दुखावल्या बिखावल्या तरी चालतील, काय फरक पडत नाही. मला काही सोयरीक करायची नाही तुमच्या गावात, कारण दोन्ही पोराची लग्न होऊन गेलेली. आपल्या माणसांना कळत होतं, जुन्या माणसांना, की देव आणि महापुरुष यात फरक काय आहे. ज्याला जन्म नाही आणि मरण नाही तो देव. शंकराची जयंती आहे का? शंकराची पुण्यतिथी आहे का? नाही. मारुतीची जयंती आत्ता सांगायला लागलेत. मारुती मेलाय का? कुठे मेलाय माहित नाही. खंडोबाला, बिरोबाला, येताळबाला, त्यातल्या कोणाला जन्म मरण नाही. ते देव आहेत म्हणून त्यांची देवळ आहेत. जाकाईचं, जोकाईचं, मरियाईचं, अंबाबाईचं, भवानीचं, सगळ्यांची देवळ आहेत, ज्यांचं जन्म आणि मरण माहित नाही. राम आणि कृष्ण थोर लोक आहेत पण देव नाही आहेत. म्हणून अत्यंत प्राचीन रामाची आणि कृष्णाची देवळ नाही. त्याची नाटकं असतील, त्याच्या कविता असतील, त्याची गाणं असतील, त्याचा उत्सव असेल, पण देऊळ असणार नाही. आता हा जो शहाणपणा आहे सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा, चांगलं आणि वाईट कळण्याचा, योग्य अयोग्य कळवून घेण्याचा, हा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण सुखीच राहू शकत नाही. तोपर्यंत आपण फक्त वस्तूंच्या आधारे माणसाची किंमत करायला लागतो आणि वस्तूच्या मागं पळता पळता, पैशाच्या मागं पळता पळता मरून जातो. एका कवीनं म्हटलंय की ज्याला साहित्य कविता कळत नाही, चित्र कळत नाही ना, तो शिंग आणि शेपूट नसलेला पशु आहे. माणसाला गाणं सुटलं की नाही की आधार संपतो. रघुवीर साय नावाचा कवी म्हणतो, आत्महत्या का एक पर्याय है कविता लिखना. आणि म्हणून अख्खी चळवळ जी आहे वारकऱ्यांची ती दुष्काळातनं सुरू होते. म्हणजे नामदेवाच्या वेळेला पण दुष्काळ होता, दरोडेखोरी करायची पाळी आली मला एवढं मोठं पस्तीस छत्तीस माणसांचं कुटुंब सांभाळायला म्हणताना.
मग नामदेवासारख्या श्रेष्ठीची परिस्थिती असेल तर चोखामेळ्याची काय परिस्थिती असेल, दुष्काळामध्ये सावतामाळ्याची काय परिस्थिती असेल. त्यांना जगवलं कवितेनं. क्युबाच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये, लॅटिन अमेरिकेच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये, भारताच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये माणसं गाणी म्हणत म्हणत फासाला गेली. ज्यांच्याकडे गाणं नव्हतं ते इंग्रजांचे गुलाम झाले होते. म्हणून हे गाणं जपलं पाहिजे, कथा जपल्या पाहिजेत, कविता जपल्या पाहिजेत, एकमेकाला धरून राहिलं पाहिजे. धरून राहिलं पाहिजे असं कोणीतरी म्हणावं लागेल काय, ज्याला प्रचंड मोठं अतिक्रमण मीडियामधनं आपल्यावर येतंय मालिकांचं, की ज्या मालिकांच्या मध्ये प्रेमच नाही आहे. पुरुष किंवा संपत्ती याच्यासाठी सगळी भांडणं आहेत आणि वर्षानुवर्ष ती भांडणं बघायला भाग पाडलं जातं आपल्याला, कारण दुसरं काही नाही आपल्याकडं बघायला. आपले मेळे संपलेले आहेत, गावच्या लोकांनी जत्रेत करायची नाटकं संपलेली आहेत, शाहिरी वाङ्मय संपलेलं आहे. आम्ही फक्त त्रयस्थपणे ऐकणारे लोक राहिलेलो आहे. यातनं बाहेर पडणं हे साहित्य संघाचं काम आहे. वर्षातनं एकदा तुम्ही संमेलन घ्याच, पण याच संख्येनं राहिलं निदान ह्याच्या दहा टक्क्याने तरी महिन्यातनं एकदा भेटा ना. आपलं लिहिलेलं वाचा, नाहीतर दुसऱ्यानं चांगलं लिहिलेलं वाचा, काय हरकत आहे. एक चांगली अण्णाभाऊ साठेंची कथा एकत्र बसून वाचली, चहा घेतला, घरी गेलं, काय हरकत आहे का? तेवढी तर दानत आहे की नाही आपली. चौदा संस्था आहेत, महिन्याला एक संस्था स्पॉन्सर करेल चहा पाणी तुमचं. पाच पंचवीस माणसं आलेली आहेत, काहीतरी वाचतायत, पोरं पण ऐकायला येत आहेत. हळूहळू सूर भिनत जाईल अंगात, कथेची लय भिनत जाईल अंगात. आणि ह्या जुन्या कळ्या, ह्या आता ज्या लहान लहान मुलं आहेत ही फुलायला लागतील पुढं. नाहीतर मग पुढच्या पिढीला असं म्हणायला लागेल, आमच्या मागं काही भारी माणसं होती, ती sahitya sammelan घेत होती, असं म्हणायला नको आहे. मित्रो, हे पुन्हा रोपं जपूया. सावित्रीबाईनं ज्योतिबाईनं ज्योतिबांनी एक गोष्ट केली, त्याच्याबद्दलचं एक छान गाणं आहे, तुमच्या भागात माहित आहे की नाही मला माहित नाही. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले ग, आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग, शिकू लागल्या कळ्या कोवळ्या, शिकू लागली फुले ग.
या मराठी शाळेतल्या पोरांना तुम्ही किती कथा, किती कविता, किती गाणी देताय याच्यावर पुढचं तुमचं गाव सुसंस्कृत असेल का लोभी नष्ट होणार असेल हे ठरणार आहे. आणि मानवी मनाची कॅपॅसिटी प्रचंड आहे. त्याच्यावर मी प्रयोग करत होतो, अनेक वेळेला आयुष्यावर प्रयोगच करत राहिलेलो आहे. पण नवीन एक मला इन्स्ट्रुमेंट मिळालं आणि मला माझ्या पोराला पोरगं झालं. आता ह्या महिन्यात त्याला दोन वर्ष होणार आहे. दोन वर्षामध्ये त्याला चाळीस गाणी आणि बावीस गोष्टी येतात आणि सलग म्हणतं ते पोरग. मग आपल्या पोरांची पण ती सगळ्यांच्याच पोरांची तशी कॅपॅसिटी आहे. हे काय आभाळातून वेगळं पडलेलं नाही पोरग, पण आम्हालाच माहित नाही ना. म्हणून हे सगळं संस्काराचा भाग व्हावा. चांगली पुस्तकं त्यांना वाचायला मिळावी. चांगली लायब्ररी आहे तुमची, त्यांना काही पुस्तकंही मी पाठवून देतोय. चांगली पुस्तकं वाचायला मिळतील, चांगलं लिहायला मिळेल, लिहिलेल्याचं कौतुक होईल, त्याची भित्तीपत्रक असतील, काही शाळेमध्ये असतील, काही शाळेच्या बाहेर असतील, गावातल्या पोस्टरवर लावली असतील, कुणी तर चित्र काढलंय. मगाशी आम्ही त्या लायब्ररीत गेलो तर एक छोटी पोरगी चित्र काढत बसली होती ना, तर ही चित्र काढते. हे सगळं जे करत असतं की नाही, हे सगळं जपा. ह्याच्यासाठी वेगळ्या पद्धतीनं संस्थात्मक व्हा. आणि मग हे येळ्ळूर ग्रामीण मराठी साहित्य संघ हा एक जिवंत रसरसता वर्षभर काहीतरी काम करणारा असेल, त्याच्यासाठी मी शुभेच्छा देतो. मला बोलवलं, ऐनवेळेला अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि मला सगळ्यांनी सहन केलं भूक लागलेल्या अवस्थेत, याच्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय संविधान.
धन्यवाद सर. मराठी भाषेचा समृद्ध वारसा, आजची स्थिती आणि भविष्यातील आव्हाने यावर अतिशय प्रगल्भ, अर्थपूर्ण आणि मराठी माणसाच्या काळजाला हात घालणारे विचार आपण मांडले. साहित्याची ही वारी आपल्या शब्दांनी खऱ्या अर्थाने पावन झाली आहे.